lohara तालुक्यातील नागराळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण दिले जात नसल्याचा आरोप करीत पालकांनी स्थानिक प्रशासनास निवेदन दिले होते. तसेच शिक्षणात सुधारणा व्हावी यासाठी दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी शाळेला टाळाबंद आंदोलन करण्याचा इशारा पालकांनी दिला होता. आज दिनांक 29 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद शाळेत शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून बैठक घेण्यात आली. या बैठकीत देखील शिक्षकांना समितीने धारेवर धरले. यावेळी शिक्षकाकडून मात्र लहान चिमुकल्यांना केलेल्या गृहपाठबाबत व्यवस्थित समजावून सांगितले जाते, परंतु विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणात प्रगती व्हावी, शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून प्रयत्न करीत असल्याचे शिक्षकांनी सांगितले. परंतु यावेळी अनेक पालकांनी मुलांच्या शिक्षणात प्रगती झालीच नसल्याचे आरोप देखील केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीदरम्यान विषय वेगळीकडे वळला. विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह भोजनाचे दिनांक 28 जुलै रोजी शाळेला वाटप केलेले धान्य तूर डाळ, सोयाबीन, मूग, मसूर डाळ यामध्ये बुरशी असल्याचे दिसून आले. या डाळीमध्ये आंबट वास येत असल्याचे प्रत्यक्ष दर्शनी दाखवण्यात आले. तात्काळ सदर प्रकार संबंधित शिक्षण विभागाकडे सांगण्यासाठी पालकांनी कार्यालय गाठले आणि शिक्षण विभागाकडे शालेय व्यवस्थापन समिती व पालकांनी लेखी निवेदन देऊन कार्यवाहीची मागणी केली आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. दरम्यान संबंधित विभागाच्या माध्यमातून तात्काळ याची दखल घेत जिल्हा परिषद शाळा नागराळ येथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आहे.
पासून चौथीला मुलगा आला, त्याला अजून वाचता येत नाही, त्याला नाव काढता येत नाही. जर त्याला उजळणीमध्ये 9 कुठं आहे म्हणलं तर वरल्या कडेपासून खाल्ल्या कडेपर्यंत वाचत येते. मग तिथं 8 आले की इथं 8 आहे म्हणून सांगते. त्याला काही येत नाही, अक्षर पुढं ह म त करतेच बसते. त्याला अजून जोड येत नाही. चौथीला आले, त्याला सही कर म्हणतं सही येत नाही, गप्पच बसते. मग आता चौथीपासून पाचवीला येऊपर्यंत जसं पहिलीला आहे तसंच जर चौथीला म्हणल्यानंतर पाचवीला जाऊपर्यंत काय शिकणार आहे? महिने शिकवतेत का नाही कशावर? घरी लक्ष द्या म्हणते, आम्ही शेताला जाणार, घरी काय लक्ष देऊ आम्ही? यांच्यापाशी 8 घंटे राहतील इकडून आणि आमच्यापाशी किती सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, तर आम्ही किती लक्ष देणार? मग ह्यांनी काय करणार इथं?
आता
काय शाळेची अपेक्षा सोडून दिली आहे. जर शिकलं ठीक, नाही शिकलं तर मग शेती करा. ह्याच्याहून आम्ही सोडून दिलं आणि शांत बसलो. मग काय करणार सांगू? हप्त्याला 2 हप्त्याला येऊन इथं सारखी कल्पना देऊन जातो. ह म्हणते, शिकवते, आणि काय तर त्याला एक पण येत नाही. एक कुठं आहे म्हणलं तर ती वरून वाचत खाली येत नाही. असं रोज रोज तीच काय. मग आता आम्ही तर कुठं पण लक्ष द्यायचं, मारून कटाळा आला. मग आता ह्यांना बेणार का आम्हाला बेणार लेकर?
माझं सांगू हं? नागराळचं आहे, धनाजी दगडू बरगंडे, राहणार नागराळ.
आमचं एवढंच मत आहे की व्यवस्थित शिकवावं, पुढं चालून त्याला येवं पाचवीला इथं गेल्यानंतर. इथंच जर पाया कच्चा असेल तर पुढं काहीच येत नाही, पुढं असं ढकललं जातं मग दहावीपर्यंत. मग शेवटी काय पर्यायच नाही, शेती शेती. हां, ही चौथीपर्यंत नाही टिकलं, पुढं पाचवी काय टिकणार आहे ते? पुढं टिकतच नाही ते.
माझा मुलगा तिसरीला आहे. 2 वर्ष झालं आता तिसरीला आहे, त्याला स्वतःचं नाव सुद्धा काढता येत नाही. नाव तर येतच नाही. आजकाल एवढी परिस्थिती आहे की पूर्ण कॉम्पिटिशनचं जग आहे. आमच्या लेकराला सुद्धा नाव काढता येत नाही म्हणलं त्यांनी पुढल्या वर्गात जाऊन तर काय करणार? ते पुढल्या वर्गात गेल्यानंतर काय नाव शिकवणार नाही त्यांना. मग एवढीच अपेक्षा. आम्ही आता 2 वर्ष झालं सांगतोय, 2 काय, माझी मुलगी पण होती आता चौथीपर्यंत, आता पाचवीला गेली आहे. आम्ही घरात लक्ष देता, आम्ही असं देऊन देऊन लक्ष घरात देणारच किती? आम्ही जर घरात लक्ष दिलं असतं तर तुमच्याकडे कशाला पाठवलं असतं? आणि प्रत्येक वेळेस आम्ही शिक्षकाला तेच सांगतो की महिन्याची पण एक पालक बैठक घ्या, कारण जेवढ्या अडचणी बाकीचे येत नाहीत म्हणून घेऊ नका, काही जण येणारे पण असतात. मग आम्ही आमच्या तर लेकराच्या अडचणी सांगू ना तुम्हाला, ते पण त्याने अजून केले नाहीत. आम्ही 5 वर्ष झालं की हेच सांगतोय, पालकांची बैठक घ्या, आम्हाला जर वेळेस आमच्या ज्या अडचणी आहेत तुम्हाला मांडायला येतंय, किंवा आमचं लेकरं चुकलं असलं तर तुम्ही ते पण सांगा की ह्याला असं असं शिव्या देते वगैरे वा असं बोलतंय, आमचं ऐकत नाही, तर आम्ही पण बोलू ना त्यांना तसं. आणि अपेक्षा शाळेकडून तर काहीच नाही आहे जिल्हा परिषदला. आमच्या नागराची शाळा म्हणजे एकाही लेकराला नीट व्यवस्थित वाचता येत नाही, एकाही लेकराला. जे काय बनवलं ना आम्ही लेकराला सध्या, ते आम्हीच शिकवून बनवलेलं आहे. जिल्हा परिषदच्या शाळेत काहीच नाही. मग शाळा आमची परिस्थिती जर इंग्लिश स्कूलमध्ये घालायची असली असती तर आम्ही जिल्हा परिषदला कशाला घातलं असतं? मग तुम्ही जर म्हणता, शासनच म्हणते जिल्हा परिषदकडे जावा, जिल्हा परिषदला एवढ्या सुविधा देते, जिल्हा एकही शिक्षक त्या सुविधेचा वापर करत नाही. मग काय अर्थ आहे जिल्हा परिषदचा?
सर, तर दरवाजे माझे उघडे आहेत आणि मी शेवटपर्यंत जाणार. सुरुवात केली आहे गोष्ट तर शेवटपर्यंत जाणार. 35 विद्यार्थ्याच्या भविष्याचा प्रश्न आहे, माझी डाळरोटी भागण्याचा प्रश्न नाही.
बरं, ठीक आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही करू की प्रयत्न करू.
मी एका माझ्या विद्यार्थ्याला बघून चालणार नाही. 35 विद्यार्थ्याच्या भविष्याचं अध्यक्ष असतील किंवा पालक असतील, हे सगळे जिम्मेदार आहेत. ते आतापर्यंत चुकीचे घडलेल्या विद्यार्थ्याला ह्यांनी तेवढे जबाबदार ते जेवढे शिक्षक आहेत. पण त्याच्यामुळं सगळ्यात पहिली कारवाई जर शिक्षकावर होत असेल तर आमच्यावरही करा. जर आम्ही चुकीचं दिसत असलो तर आम्ही सांगतोय पनिशमेंट द्या, काही अडचण नाही आम्हाला, पण शिकवा.
नाही, पण रोजगारच करून खायचा जर असेल सर तर आम्हाला लेकरं पाठवण्यात काय अर्थ नाही.
गरजेचं असेल तुम्ही आम्हाला बोलवा. आणि हा आम्हाला
फोन केला उचलला नाही.
असं बी लेकरं न शिकता रोजगार करून खाते.
बरं सर, आमच्या ह्याच्यातून तुमच्या खाण्यापिण्या बाकीच्या कुण्याच घेण्याचे आम्हाला काहीही अर्थार्थी संबंध नाही. आम्हाला संबंध फक्त आमच्या विद्यार्थ्याला शिकण्याचे. जर माझ्या विद्यार्थ्याला तुमच्याकडे पाठवून जर 100पर्यंत उजळणी चुकीची लिहिण्याचं प्रोत्साहन देत असलो तर ही मान्य नाही, मला
बरोबर.
अजिबातच मान्य नाही. मान्य करण्याची गोष्टच असू शकत नाही. मला झोप येणार आणि येणार बी नाही जोपर्यंत ती क्लिअर होणार नाही तोपर्यंत. त्याच्यात माघार वगैरे अशा काही गोष्टी होणार नाही. सरळ सरळ प्रशासनानं कठोर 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 कारवाई केली पाहिजे. त्याला दुसरा काही पर्याय राहणार नाही.
आम्ही एवढीच अपेक्षा करू शकतो. नाही केल्यानंतर मग आमचे मार्ग आहेत. कसं साहेब, इथं शिकवणं चांगलं शिकवणं वाईट शिकवण्याचा नाही, तर प्रश्न मुद्दाच हे आहे की चुकीचं सातत्यानं एक रजिस्टर भरून दुसरं रजिस्टर 6 पेज भरण्यापर्यंतचा आहे. म्हणजे यांचं धाडस एवढा आहे की चुकीची उजळणी 100 पेज ह्यांनी चेक न करता व्यवस्थित सिग्नेचर करते. मग ह्याला आक्षेप घ्यायचा नाही का? मग विद्यार्थी घडतील कसं? मग ह्यांची मानसिकताच नाही की 100 पर्यंत ह्यांना व्यवस्थित उजळणी शिकवा. मग आम्ही एवढी अपेक्षा करायची नाही का? आणि जर असंच असेल तर मुलं जिल्हा परिषदला कशाला पाठवता? लावा कुलप. आमचे मग काय गुरं राखत फिरतील. त्यांच्या शिक्षणाबद्दल आहे म्हणूनच मी सांगतोय ना सर तुम्हाला, 100 पेजाचं रजिस्टर चुकीचं लिहिलं गेलंय, त्याच्यानंतर 6 पेज चुकीचे लिहिले गेलेत आणि सिग्नेचर रेग्युलर नाही, पर डे काय शिकवलं याचं काहीही घेणं देणं नाही, सगळी उजळणी चुकीची लिहिली आम्ही ग्रुपवर टाकली. मग आता काय अपेक्षा करायचं? आणि ह्याच्या पहिले मी 2 वेळा म्हणलोय हे यांना येऊन सांगितलोय, बॉन्डवर लिहून द्यायला तयार आहे, पनिशमेंट द्या, शिकवण्यासाठी गरजेचं आहे द्या. याच्यापेक्षा आम्ही काय करू शकतो पालक म्हणून? मग यंत्रणाही झोपलेलीच आहे. यंत्रणा जर जागृत असती तर असला प्रकार घडलाच नसता. विषय हे आहे.
कशी घेता येते बरं सर?
तुमच्या ताब्यातच दिलेलं नाही.
तुम्ही जर नोंद घेतली तर मग तुम्हाला खाऊ घालावं लागेल.
झाला जर आज ही मिटिंग नसती तर मला आला असता तरी साफ करून चालली असतील का वाळू घालायला?
स्वतःच घालाल त्यांनी.
याची काय गॅरंटी?
स्वतःच घालायला. एक महिना झालं खाऊ नाही सर, स्वतःच्या पैशातून खाऊ घालायला. कालच आम्ही बोललो होतो, खाऊ आला नाही. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आम्ही निदान लोकवाट्यातून तर तुम्हाला ते खाऊ लेकरांना खाऊ घालावं. तर काल ते न सांगता खाऊ आलाय, मग सर नसताना टाकून दिलं ते.
मग वाळू घालायची टाकलं, वाळू का घातलं हे?
म्हणजे बंद ठेवता येत नाही. बरोबर, पण हे शासनाचं जे असं आलेलं हे जे माल आहे त्याची कंप्लेंट पण तुम्ही पुरवठा विभागाला तहसीलदार साहेबांना
आजच करायचे, कारण ते सकाळी बैठक असल्यामुळे थांबलोय आपण.
तसंच आलो असतं.
शिकवलं जातं. त्याला विद्यार्थ्याला शिकवत असताना विद्यार्थ्यानं चूक केलेली निदर्शनास आली असताना सुद्धा त्या विद्यार्थ्याला मी समजावून सांगितलं. सर्व विद्यार्थ्याला बोर्डावर लिहून लिहून समजावून सांगितलं आणि ते राईट केलं. ते चूक केल्यावर विद्यार्थ्याच्या मनावर परिणाम होईल म्हणून मी त्या विद्यार्थ्याला तोंडी बोर्डावर समजावून सांगून शिकवलं.
म्हणजे गेटला टाकून गेलेले होते.
नाही.
प्राथमिक शाळा नागराळ, मी मुख्याध्यापक सुतार जी.
तर काल शाळा बंद झाल्यानंतर म्हणजे एक फोन आला मला की तुमच्याकडे राहिले आहे, पुरवठा करायचा राहिला होता माल, तर ते द्यायला आलोय. मी म्हणलो थांबा, मी लोहाऱ्यात आहे, 5 मिनिटात आलो. तर मी येईपर्यंत त्यांनी ते माल त्या गेटला टाकून गेले आणि फोन नंबर दिले मला फक्त की असं असं मी आलो होतो आणि तुमचा माल टाकून गेलो. मग तिथं कशाला पडू द्यावं म्हणून मी उचलून आणून मध्ये ठेवलो. मध्ये ठेवल्यानंतर बघितलं तर हे सगळं असं बरं आलेला वगैरे माल होता. आणि आज 10 वाजता म्हणजे प्रशासनाला ह्याची माहिती देणार होतो, आपली बैठक होती आणि थांबलो होतो आणि ह्याचं निवेदन द्यायचं आपल्याला त्यांना.